आपल्या पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या विभागीय कार्यालयाच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी 76व्या प्रजासत्ताक सन्माननीय संचालक, त्याचबरोबर आमदार माननीय दिलीप शेठ मोहिते पाटील साहेब यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी विभागाच्या वतीने अण्णांचं या ठिकाणी स्वागत करून अण्णांना या ठिकाणी विनंती करतो. सावधान. या ठिकाणी अण्णांना विनंती, ध्वजवंदन करावं. सुरू कर. जनगण मनाधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
आपल्या प्रथा आणि परंपरेप्रमाणे दरवर्षी आपण या ठिकाणी 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी या दोन दिवशी हे आपले जे राष्ट्रीय सण आहेत या निमित्तानं पवित्र अशा तिरंग्याला सलामी देण्याचं काम आपण सर्वजण करत असतो. यावर्षी 76वा हा प्रजासत्ताक दिन आपण सर्वजण साजरे करतो. गेली 76 वर्ष या देशाला स्वातंत्र्य होऊन झालेले आहे. 76 वर्षामध्ये आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, 76 वर्षापूर्वी या देशामध्ये सोयीसुद्धा या ठिकाणी तयार होत नव्हती. ती झाली आपण सर्वजण पाहतो. या देशाचं जे स्वातंत्र्य आहे ते आज तुम्हाला मला मुक्तपणानं संचार करू देते, मुक्तपणानं जगू देते. हे स्वातंत्र्य अबाधित राखायचं असेल, हे देशाचं सार्वभौमत्व जर अबाधित राखायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलेली घटना त्याप्रमाणे आपण सगळ्यांनी वागलं पाहिजे. आज आपण सर्वजण बँकेचे कर्मचारी आहोत.
आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की आपल्या पूर्वजांनी ही बँक स्थापन केली. आज जवळजवळ 110 वर्षाच्या आसपास बँकेला झाली. 110 वर्षामध्ये बँकेने केलेली प्रगती ही अविस्मरणीय अशा प्रकारची प्रगती आहे. आशिया खंडामधली जिल्हा मध्यवर्ती बँकेमधली सगळ्यात मोठी बँक म्हणून आपल्या बँकेचा नावलौकिक आहे. हा नावलौकिक ठेवीदारांनी आपल्यावर विश्वास टाकला, प्रचंड अशा प्रकारात ठेवी ठेवल्या. आपल्याकडनं कर्जदारांनी कर्ज घेतलं ते वेळेमध्ये फेडण्याचं काम केलं आणि कर्मचाऱ्यांनी व्यवस्थितपणाने ही बँक चालवली. आजपर्यंत जे जे संचालक बँकेवर आले त्यांनी बँकेच्या हिताचा निर्णय घेतला, त्यामुळे ही बँक व्यवस्थितपणाने चालली. ही पुढं अशीच चालू राहावी, त्यामध्ये आपल्या सर्व कर्मचाऱ्यांचं योगदान लाभावं आणि भविष्यामध्ये सुद्धा आशिया खंडामधली नाही जगातली एक नामवंत बँक म्हणून जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे जगानं पाहावं अशा प्रकारची प्रगती आपल्या सर्वांना या निमित्तानं करायची. मी 26 जानेवारीच्या निमित्तानं, प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. हे वर्ष आपल्या सर्वांना आरोग्यदायी जावं, आपल्या हातून चांगले सत्कर्म व्हावे या अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.